मोठी बातमी, रोहित पवारांच्या ईडी चौकशी दिवशी शरद पवार दिवसभर कार्यालयात बसणार, सुप्रिया सुळे ईडी कार्यालयापर्यंत जाणार. आमदार रोहित पवार उद्या यांची ईडी चौकशी होणार आहे. त्यामुळे रोहित पवारांच्या समर्थनार्थ शक्ती प्रदर्शन पक्ष करण्याच्या तयारीत आहे. रोहित पवारांची चौकशी संपेपर्यंत शरद पवार दिवसभर पक्षाच्या कार्यालयातच थांबणार आहेत, तर खासदार सुप्रिया सुळे रोहित पवार यांना ईडी कार्यालयापर्यंत सोडायला जाणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यालयाच्या जवळच ईडीचं कार्यालय आहे. उद्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ईडी कार्यालयाच्या जोर विरोधात जोरदार निषेध आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. बारामती ॲग्रो प्रकरणी ही चौकशी होणार आहे. एकोणीस जानेवारी रोजी रोहित पवार यांना ईडीकडून समन्स बजावण्यात आलं. तसंच चोवीस जानेवारी रोजी चौकशीला हजर राहण्याचे आदेश दिले. त्यामुळे रोहित पवार यांनी या चौकशीला हजर राहणार आहेतच. मागील काही अनेक दिवसांपासून रोहित पवारांच्या घरी ईडीची छापेमारी सुरू होती, पण त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलेले नव्हते. तसेच मी ज्या प्रकारे वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य करतोय त्यामुळे माझ्यावर केंद्रीय यंत्रणांचा दबाव आणण्याचा प्र-, प्रयत्न सुरू असल्याचं रोहित पवारांकडून वारंवार सांगण्यात आलेलं आहे. मात्र यावेळी आलेल्या नोटिसीनंतर रोहित पवारांनी चौकशीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला. तर सुप्रिया सुळे आणि शरद पवार हे रोहित पवारांच्या मागे ठामपणे उभे आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.